नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवूयात एक मस्त पारंपरिक पदार्थ तांदळाची उकड. मी इथे चार मोठे चमचे तांदळाचं पीठ आणि आंबट ताक घेतलेलं आहे. जर आंबट ताक नसेल तर साधं ताक, ताक कमी असेल तर पाणी आणि ताक असं मिक्स करून छान बॅटर करून घ्यायचं आहे. अशी एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये आपण हिंग आणि एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा परतून घेतला की त्याच्यामध्ये मिरची आणि कढीपत्ता घालायचा आहे. लसूण छान गुलाबी झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली. एक पंधरा वीस सेकंद आपण परतून घेतल्यानंतर मगाशी जे आपण बॅटर तयार केलं होतं ते बॅटर आपण इथे घालून घ्यायचं आहे आणि छान हलवायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आपलं हे सगळं मिश्रण आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. इथे मला उकड थोडीशी घट्ट वाटतीये म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. आत्ता जरी हे पातळ वाटत असलं तरी नंतर उकड शिजली की घट्ट होते. उकड थोडीशी सरसरीतच खायला छान लागते, खूप घट्ट करायची नाही. मला थोडीशी घट्ट वाटतेय म्हणून मी इथे अजून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्या आवश्यकतेनुसार पाणी घालून उकड आपल्याला इतपत पातळ करून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची आहे. साखर आवडत असेल तर घाला, नाही घातलीत तरी सुद्धा चालेल. आता झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. उकड एकदम छान शिजलेली आहे. उकड आपली आता एकदम चकचकीत दिसायला लागली आहे की समजायचं की उकड छान शिजलेली आहे. आता तुम्हाला अजून थोडीशी पातळ हवी असेल तर थोडंसं पाणी घातलं तरीसुद्धा चालेल. मस्त हिरवीगार कोथिंबीर घातली आणि आता आपली उकड खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर ह्याच्यावर कच्चं तेल घालून पण ही उकड खूप छान लागते. बाहेर मस्त पाऊस पडत असताना ही उकड खायला खूप छान लागते. धन्यवाद.